आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब कमलेले सर्व शिवसैनिक दीपक आबांचे सगळे चाहते दीपक आबा जोरदार भाषण करून आपला पूर्ण अजेंडा सांगून टाकलेला आहे आणि आबा सारखं सांगत ते मला निवडून दिलं तर मला निवडून दिलं तर अरे आबा तुम्ही निवडून आलेलाच का <laughs> तुम्ही निवडून येणार म्हणून तुम्हाला आमची उमेदवारी दिलेली आहे <laughs> एक लक्षात घ्या कोणी काही म्हणाल तरी महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंके हेच आहे ही जागाच शिवसेनेची आहे हो ही जागा शिवसेनेची आहे आणि जागा शिवसेनेची असल्यामुळे ह्या जागेवर शिवसेनेनंच लढायचं हे आम्ही ठरवून टाकू मला इथे काही महिन्यामध्ये आव्हान दिलं होतं इथे येऊन दाखवा असे बोल बच्चन आम्ही पन्नास वर्षात खूप पाहिलेले त्याला शिवसेना माहीत नाही अजून माहित इथे उद्धव साहेब येऊन गेले परवा आज आज़े दो पर मी आलेलो आहे पण याला मात्र विधानसभेत मी येऊ देत नाही विधानसभेत काय मनात आणलं तर मुंबईत पाय ठेवून येणार नाही अरे तुला शिवसेना कळली नाही अजून आता इथून आमदार म्हणून जाते ते आपले दीपक आबाज मला कोणतरी म्हणाले यांचं नाव खोके पाटील कोके खोके पाटील या माणसाला शिवसेनेनं आमदार केली आयुष्यात कधी के आमदार झाला नसता बरोबर <laughs> त्याच्यामुळे या सांगोलाला जो गद्दारीचा डाग लागलेला आहे हा गद्दारीचा डाग आपल्याला तेवीस तारखेला पुसायचा आहे ही पवित्र भूमी आहे बाजूला पंढरपूर आहे तीर्थक्षेत्र आहे आणि त्यामुळे या जागेचे पावित्र्य आपल्याला जपाय ने ने आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे मला इथून अजून चार सभांना पुढे जायचं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरतो आहोत गेला पंधरा दिवसापासून पण तुम्हाला मी खात्रीनं सांगतो या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येत आहे कोणी थांबू शकत नाही आणि आपले माननीय उद्धव ठाकरे साहेब या राज्याच्या नेतृत्वासाठी सध्या आहेत राज्याच मुख्यमंत्री पद त्यांच्याकडे जात या गदारांमुळे हे जे गद्दार आहेत चाळीस त्यातलं एकही निवडून येत नाही आत्ता सांगतो या गद्दारांमुळे ज्या परिस्थितीत उद्धव साहेबांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं महाराष्ट्राची जनता त्या दिवशी हळहळली घराघरात चुली पेटल्या नाही माय भगिनीच्या डोळ्यात अश्रू आले त्याच्यामुळे आपली जबाबदारी आहे की हे राज्य पुन्हा उद्धव ठाकरे साहेबांच्या हातामध्ये द्यायचे या मतदारसंघाविषयी बऱ्याच गोष्टी आबांनी सांगितल्या सगळ्यात पहिला प्रश्न आबा रोजगाराचाच या महाराष्ट्रामध्ये आहे आणि आपण बोलत असताना माझ्या डोक्यामध्ये आलं हे सगळं आपल्याला जर बदलायचं असतं तर या भागामध्ये एमआयडीसी आणावीच लागेल आणि नेमका आपण तो मुद्दा मांडला की एमआयडीसी आली पाहिजे पण हा रोजगाराचा प्रश्न फक्त या सांगोल्यातला झालाय का ज्या मुंबईनं देशाला नोकऱ्या दिल्या ज्या मुंबईनं संपूर्ण देशाचं पोट भरलं इतक्या वर्षामध्ये आज त्या मुंबईवर सुद्धा या गौतम अडाणी नरेंद्र मोदी अमित शाह आणि फडणवीस यांच्यामुळे आमच्या मुंबईतल्या मराठी माणसावर सुद्धा रोजगार गमावण्याची वेळ आलेली आहे सगळ्या रोजगार गुजरातमध्ये महाराष्ट्राच्या हक्काचं मराठी माणसाच्या हक्काचं सगळा रोजगार सगळा उद्योग या गुजरातच्या दलाला गुजरातला घेऊन गेले आणि आपल्या मराठी माणसाच्या हातामध्ये भीतीचा करवंटा द्यायचं काम चाललं काही आलं महाराष्ट्रात चाललं की गुजरातला न्यायचं महाराष्ट्रावर सूड घेण्याचा हा प्रकार तुमच्याकडे भाजपची बी टीम आहे काय डॉक्टर जॉनी मला सांगू ना लोकांची धोके फार फार काम इथे पाणी कमी आहे इथे सगळं कमी आहे पण त्यांचे मेनू ज्या पद्धतीनं चालतात डॉक्टर जॉनी यांना मला प्रश्न विचारायचा कि गणपतरावांनी काय केलं ते गणपतरावांबरोबर राहिले ठीक आहे त्यांच्याविषयी आम्हाला आदर आहे बाबासाहेबांविषयी आम्हाला आदर आहे काय आदर आहे तुम्ही भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणून उभे घ्या देवेंद्र फडणवीसचा मदर म्हणून हा माणूस आपण या तालुक्याच्या विकासावर का बोलत नाही आम्हाला बोलला नाही माझ्या तालुक्याच्या विकासावर म्हणून मी आठवण नाही लोकांचा लोकऱ्या आहेत लोकांचं पाणी आहे ओरा बाळांची लग्न होत नाही गंभीर गोष्ट आहे हा महाराष्ट्र राज्यामध्ये जर एक तालुका असा असेल की नोकऱ्या नसल्यामुळे रोजगार नसल्यामुळे शेती असून सुद्धा जर तुमच्या घरामध्ये लग्न कार्य अडली असतील तर प्रश्न असाही निर्माण होतो पस्तीस वर्षाची सेवा गेली कुठे मग आता आपल्याला आणि मागची पाच वर्ष तर खोक्यातच गेली मागची पाच वर्ष खोक्यात गेली त्याच्या आणि टपकेवारी आणि टपक्यावारी अरे हा एवढा मोठा महाराष्ट्र आहे मी आता वरून हेलिकॉप्टरने उतरताना मला इथे एवढे डोंगर दिसले एवढी झाडी दिसली दिसलं चांगल्या गावाला कुठे भवा गेला आमच्या महाराष्ट्रामध्ये एवढा निसर्गरम्य सह्याद्रीच्या कड्या का आहे सातकुडा पर्वत अख्खा सह्याद्री आम्हाला हिमालयाच्या मदतीला आमचा सह्याद्री जातो आणि त्या मध्ये गेले हे असे डोंगर दर्या पाहिजेत काय लागेल अरे आमचं महाराष्ट्र गीतामध्येच आहे सुंदर देशा आहे राकड कणखर देशा असा हा महाराष्ट्र आहे तुम्हाला महाराष्ट्र दिसला नाही आमची झाडं डोंगर ही आमची कणखर माणसं दिसली नाही आणि तिथे पन्नास पन्नास कुठे घ्यायला तुम्ही गव्हाची सुरत गोवा टोल पैसे पकड टोलकर हा सगळा टोल त्याला इकडे जावा लागेल जनतेला आता लक्षात घ्या वसूल करायचा आपल्याला तर हा इतका सुंदर महाराष्ट्र असताना आपलं महाराष्ट्र राज्य असताना या शहाजी सारखे सद्दार आमदार नाव बदल शहाजी तुम्ही याच नाव पहिलं बदला कोर्टामध्ये जा कोणीतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव लावून सुरतो आणि बेमानी गद्दारी करतोय गद्दा राज्याशी लाज वाटते आम्हाला आम्ही शहाजी राजाचं नाव तिच्या अभिमानाने घेतो की छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ माता त्यांना घडवणार आणि अशी नावं लावून हे लोक फिरतायत आणि आमच्या राजाची नावं बदनाम करताय ना? तालुक्याचा विकास व्हायचा असेल तर तुम्हाला दीपक आव्हाना संधी द्यावीच लागेल तरच राज्य या राज्य या तालुक्यातला दहशतवाद संपवायचा असेल गुंडगिरी संपवायची असेल कुठे गुन्हे बरं खोटा गुन्हा माझ्यावर पण केलाय इडीने मला पकडून नेलं होतं पण खोटे गुन्हा आमचा संभाजी बसलाय शिंदे आ? तीन चार पाच महिने घराबाहेर राहिला किती महिने चार महिने घरा खोटे गुन्हे करून तर आमचा पक्ष दाबला जात होता आमचा शिवसेनेत दाबला जात होता जेवढे तुम्ही खोटे गुन्हे दाखल करा तेवढे आम्ही उसळून बाहेर पडू आणि तुला दाखव आणि तेवीस तारखेनंतर सत्ता आपली येते लक्षात व्याज नाही चक्रीवाढ व्याला ना च करू शिरीज आम्हाला न का सांगू आमचा जन्म भाईगिरी झालेला आहे <laughs> अरे शिवसेनेचा जन्म रस्त्यावर झालाय आमचा आता जन्म दगडी तलवार तलवारी होत्या जन्म त्या आम्ही किती वेळा जेलमध्ये गेलो आम्हाला दाठवत नाही आता आमचा निवडणूक आल्या की आम्हाला ते सगळे शोधावं लागतात आमच्यावरचे खटले काय काय ते बघा बघायला बघा एका राहिला तर आमदार की खासदारकी जायची हे आम्हाला घरी कोणाशी करताय आता तुमच्या हातामध्ये सत्ता आहे हा तू मिंदे बसलाय तिकडे खुर्चीवर म्हणून तेवीस तारखेनंतर बघ आमचा नादा आमचा नादाला लागू नका

तू भगवी लुंगी लावून इकडे येतो मी त्याला म्हणालो भैया बाबाजी त्याला बाबाजी म्हणतात की हवा बहुत तेज आहे लुंगी उड्या आमच्या भगव्या लुंग्या लावून येते फिरून आता बटंग येतो कटंगी तुझ्या आईला तू काय म्हणत महाराष्ट्र हा महाराष्ट्र असा बटंगे कटंगेच्या मागे जाणारा महाराष्ट्र नाही आम्हाला एक राहिलो पाहिजे नाहीतर हा महाराष्ट्र त्या गौतम अडाणीच्या घशाचे घालतील त्या दृष्टीने आम्ही एक आहोत आपल्याला फार जपून मतदान करावं लागेल संपूर्ण महाराष्ट्रात तेवीस तारखेला गुजरात मध्ये फटाके फुटायचे नसतील तर वीस तारखेला आपल्याला इथे शिवसेनेला मतदान करावं लागेल नंतर गुजरातमध्ये फटाके फोडायचे असतील ते देवेंद्र फडणवीसला मतदान करा या गद्दाराला मतदान करा नाही हे महाराष्ट्र राज्य आपल्याला गुजरात करायचं नाही हा मराठ्यांचं राज्य आहे मराठी माणसाचं राज्य आणि राज्य आपल्याला टिकवायचं असेल तर हा भगवा झेंडा जो आहे छत्रपती शिवरायांचा बाळासाहेब ठाकरेने जरा ते निर्माण करून दे जो दीपक आभाने आपल्या खांद्यावर घेतले <प्राँगा> काय भारतीय जनता पक्षाचं काम आणि या मिंदे शिंदे आम्हाला हिंदुत्व शिकवतात आले आम्हाला हिंदुत्व शिकवतात बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेना हिंदुत्व शिकवतात त्याला त्या अयोध्येच्या प्रकरणामध्ये आमच्यावर खटल्या आहेत आम्ही जातो सीबीआयच्या कोर्टासमोर आम्ही जातो दहा वर्ष त्या खटल्यात बी सामोर हो एक है तो सेफ आहे म्हणतो मोदी एक आहे तो सेफ आहे अरे तू काय आम्हाला सेफ ठेवणार तू स्वतः सेफ नाही <laughs> उद्याची निवडणूक झाल्यावर या महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन झाल्यावर नरेंद्र मोदी पुढल्या तीन महिन्यात दिल्लीतून हातक नाही बघा मग आम्ही दाखवतो महाराष्ट्र काय आहे देवेंद्र फडणवीस नावाचा एक माणूस इकडे आहे त्याचं डोकं तपासायला काय हे महाशय या महाराष्ट्राची निवडणूक आहे काय म्हणतात परवा माहिती आहे का महाराष्ट्रामध्ये आमचा विजय झाला तर आम्ही पाकिस्तानवर झेंडा फडकवायला जाऊ <laughs> अरे निवडणूक महाराष्ट्राची आहे बाबा अशी नागपूरला सुद्धा झेंडा उतरतो तो बघा वेळेला काय झालं की भारत पाकिस्तान हिंदू मुसलमान दुसरा विषय यांच्याकडे नाही विकासाच मला मगाशी माहिती दिली मुख्यमंत्री प्रश्न मार्गी लावण्याचं काम टेंबू महिशाल योजनेच्या माध्यमातून हे आपल्या शिवसेनेच्या सरकारने केलं होतं शहाऐंशी गावांना पिण्याचं पाणी एकोणीशे पंच्याण्णव साली बाळासाहेबांच्या सूचनेनुसार मुख्यमंत्री मनोहर जोशींमुळे हे पाणी आलेलं आहे आणि काम पुढे नेण्याचं काम, का काम यापुढे आपले आमदार होणारे दीपक आब्बा आणि रांगडा गडी आहे गडी आणि शिवसेनेमध्ये शोभणारा मर्द मावळा आहे राजी शिवसेना मध्ये आले असते आमदार झाले असते मंत्री झाले असते या जिल्ह्याचं नेतृत्व यांच्याकडे आलं या राज्याच नेतृत्व करण्याची क्षमता या माणसाकडे आहे आता झालं झालं ते आता आपण घेतलेला भगवा झेंडा आपल्या खांद्यावर कायम ठेवा आणि झेंडाही ठेवा आणि आता दांडाही ठेवा कधी कोणाला दांडा घालावा तुम्ही आपल्याला आमच्या बहिणी बसलेल्या आहेत आम्हाला अलीकडेच कळलं त्या लाडक्या बहिणी आहेत आम्ही भाजूजा करतो आम्ही राखी बांधतो आमच्या बहिणी सगळ्या आहेत पण अचानक त्या पंधराशे रुपयात लाडका बहिणी झाल्या त्या आमच्या बहिणीच्या पंधराशे रुपयाला विकल्या जाणार आहेत लाज काढताय त्यांची तुम्ही आम्ही ठरवलं द्यायचं असेल तर इज्जती आणि सन्मानाने द्या आम्ही महालक्ष्मी योजना आणलेली आहे परवा राहुल गांधी शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये एक पंचसूत्री आम्ही जाहीर केली महालक्ष्मी योजनेनुसार महिलांना थेट तीन हजार रुपये मिळणार आहे आणि महिलांना अख्ख्या राज्यामध्ये मोफत प्रवास बस एसटी जे काय आहे ते मोफत अरे पंधराशे रुपये लसून झालाय <laughs> पाचशे रुपये किलो झालाय शंभर रुपये किलो ते सिलेंडर झाले मुंबईत चौदाशे आणि देताय आहे पंधराशे अरे त्यापेक्षा आमच्या पोरांना नोकऱ्या द्या ना रोजगार द्या ना कशाला पंधराशे रुपये पाहिजे आमच्या शेतमालाला भाव द्या सोयाबीनला भाव द्या कापसाला भाव द्या डाळिंबाला भाव द्या हे सगळं द्या मोदी म्हणाला होता ना इन्कम डबल करतो डबल करा ना इन्कम हे पंधराशे रुपयाची गरजच नाही भिकेची गरज नाही तुम्हाला आम्ही दुसरी एक योजना आणलेली आहे मग अशा आभानी बेरोजगारीचा उल्लेख केला गंभीर आहे लग्न होत नाही अत्यंत चिंतेची बाब तुमच्या हाताला काम देण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि जोपर्यंत तुम्हाला रोजगार मिळत नाही तोपर्यंत त्या तरुणाला आपण चार हजार रुपये देणार आहोत चार हजार नोकरी मिळत नाही तोपर्यंत सरकार आपलं येणार सरकार चार हजार रुपये <laughs> तिसरा महत्वाचा विषय आपण शेतकऱ्यांचं कर्ज तीन लाखावर आपण माफ करणार आहोत त्यानंतर आरोग्य विमा हेल्थ इन्शुरन्स कुटुंबाचे कधी घरावर कुटुंबावर येईल सांगता येत नाही मध्ये आपण पाहिलं काय आपली अवस्था आम्ही ठरवलंय कुटुंबाचा पंचवीस लाखाचा इन्शुरन्स काढायचा पंचवीस लाख तुम्हाला भेटतील आणि असे अनेक विषय घेऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापन करू आणि राज्य कसं चालवलं जात हे या मेंद्यांना दाखवू गद्दारांना दाखवू तेवीस टाकल्यानंतर या राज्यामध्ये मोदी शहाची दुकानं बंद होतील मोदी शहाची दुकानं बंद होतील राज्य आपण चालवायचं दिल्ली चालवणार नाही गुजरात चालवणार नाही आपण चालवायचं आपल्याला राज्य आपलं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे सुरतचे लोक आहे ना चालवायला लाज वाटले पाहिजे आम्हाला हा मिंदे जातो दिल्लीला चार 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 दिवस बसतो त्याला मोदी शाह भेटत नाही त्या मोदी शाहच्या हिवळीवर बसतो धुमण्याला गवात लावून परत येवस असतात गवांवर येताना फक्त लागला लागलेला असतो तुला बसून आलेला यायला अरे दिल्ली आम्हाला माहिती आहे पंचवीस वर्ष आम्ही दिल्लीमध्ये आहोत इंदिरा गांधी पासून आम्ही सगळे प्रधानमंत्री दिल्लीमध्ये पाहिले महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान हो या लोकांनी ग्राम ठेवलेला आहे म्हणून मी नेहमी सांगतो या प्रचारात सांगतो ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची दीपक आबा स्वयंकर निवडणूक लढत नाहीये महाराष्ट्र निवडणूक लढतोय आपला महाराष्ट्र आपल्याला <laughs> <laughs> महाराष्ट्राला विजयी लक्षात द्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये महाराष्ट्र निवडणूक करतोय आणि हा प्रत्येक उमेदवार महाराष्ट्र म्हणून आपल्याला त्याला मतदान करायचा आहे तितकंच मी सांगतो आणि सांगू यातून दीपक आव्हाणा विक्रमी मताना आपण निवडून द्याल याची मला खात्री आहे आम्ही दीपक आव्हाची तेवीस तारखेला संध्याकाळी मातोश्रीवर वाट पाहतोय